नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बघा, मी आज आले शेतामध्ये आणि शेताजवळ बघा, इकडे छोटासा तलाव होता, म्हणजे नाले होते आमच्या शेताच्या आजूबाजूला. तर त्या नाल्यांना भरपूर पाणी आलेलं आहे बघा. आणि इकडे माझ्या पाठीमागे धबधबा आहे छोटासा. तर सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. रस्त्याने मी आपल्या शेळ्या घेऊन येत होती चारायला, इथं जवळ जाण्याची. आणि बघा, आज तर इकडे आणायचं कामच नाही, कारण पाऊस भरपूर झाला होता काल. आणि काल पाऊस झाल्यामुळे तर सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, खूपच पाणी झालेलं आहे. रस्त्यावर पूर्ण पाणीच पाणी वाहत आहे. शेतातलं सगळं पाणी. अशा पद्धतीने सगळं पाणीच पाणी आहे. आणि तुम्हाला मी इकडे समोर दाखवते अजून, जो तलाव होता आमच्या शेताजवळच आहे तो. आणि लहानपणी दिनेश आणि पूजा भरपूर तिथं पोहायला यायचे त्या पाण्यामध्ये. तर बघा, किती पाणीच पाणी आहे. आणि ह्या तलावाला भरपूर दिवस झाले, 4 ते 5 वर्षापासून पाणीच नव्हतं, पण आता असा फुल वाहतोय. शेतामध्ये जिकडे बघितलं तिकडे पाणीच आहे. बघू शकता, पाऊस आल्यामुळे आनंद तर भरपूरच होतो, पण आनंद केव्हा होतो की तो पाणी कमी प्रमाणात पाहिजे किंवा 90%, 70% असं पाणी पाहिजे. पण एवढा पाऊस झाला यावर्षी की सगळीकडे नुकसानच झालेलं आहे. अतिवृष्टी झाल्यासारखं झालेलं आहे सगळं. तर माझ्या पाठीमागे बघा, सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे आणि सगळ्यांचं नुकसान झालं यावर्षी. कपाशी, परत मक्का वगैरे जे होते लागवड केलेले शेतकऱ्यांनी, तर सगळ्यांचेच नुकसान झालेले आहे. कारण 100%पेक्षा 110%ने पाऊस झालेला आहे आमच्याकडे, असंच समजा तुम्ही. नदी नाले असे तुडुंब वाहत आहेत आणि आणि शेतकऱ्यांना खूप टेन्शन वाढलेलं आहे, कारण जे तोंडी घास आलेला होता आणि तो सगळं म्हणजे तोंडी घास आल्यासारखं होतं आणि तो सगळं एका सेकंदात नुकसान झालं. आणि शेतकऱ्यांचं जीवन त्या शेतीच्या पिकावरच असतं आणि ते सगळं नुकसान झाल्यामुळे शेतकरीसुद्धा थोडा नाराज झालेला आहे आणि असं डिप्रेशनमध्ये गेल्यासारखा झालेला आहे शेतकरीसुद्धा. कारण त्याच्या एका वर्षाची कमाई असते ती शेतीमध्ये जे तो पीक टाकतो तर ते 6 महिन्याचं किंवा 1 वर्षाचं असतं आणि ते पूर्ण माती झाली त्याची. तर त्यालासुद्धा आज शेतकऱ्यालासुद्धा खूपच अवघड झालेले आहे. तर मी जास्त काही तुम्हाला सांगत नाही, तुम्हीच बघू शकता पूर्ण सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. तर आजचा तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.